सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा।
नमस्कार. आता मी इथे घरात बसलेली आहे, माझं पेंटिंगवरती आहे. मागच्या वेळी आपण घरातली पेंटिंग्स पाहिली आहेत. आता मी आज बागेत माझी पेंटिंग्सला मा मांडली आहेत आणि त्याचं कारण असं की माझी ती थीम आहे, ही निसर्गाची थीम आहे. मी वेगवेगळ्या प्रकाराने माझी निसर्ग तिथे रंगवलेली आहेत, ती चित्र आहेत आणि त्याच्यात वेगवेगळी टेक्स्चर्स आहेत आणि ती मला तुम्हाला दाखवायची आहेत. आणि म्हणून माझ्या बागेतल्या झाडांच्या बरोबरीने आपण ती आता बघणार आहोत. हां, आता हे आपण इथे माझ्या बागेत बसून आपण पेंटिंग्स बघतोय. तर इथे अशी पेंटिंग दाखवायला मला खूप मजा येते. या निसर्गाच्या सानिध्यात तेवढ्यातल्या तेवढ्यात जसं आपल्याला जमेल तसं शहरात हे असं सुंदरपैकी आपल्याला बसून पेंटिंग्स बघता येतात. पेंटिंग पेंटिंगमधले निसर्ग आणि हे निसर्ग, बाहेरचा निसर्ग, असं त्यांचं खूप छान कॉम्बिनेशन जमू शकतं. पण आता घार आहोत ही बागेत मांडलेली आहेत आणि निसर्गातली सगळ्या माझे थीम्स ह्याच्यावरती आहेत. निसर्ग हा वेगवेगळ्या तऱ्हेनं रंगवला आहे. ह्याच्यामध्ये जे चित्रण केलं आहे हे ऑइल पेंटचं ट्रान्सपरंट असं चित्रीकरण आहे. वाटतं वॉटर कलरसारखं, पण ऑइल पेंट आहे आणि हा कॅनव्हास आहे आणि हे चाळीस जवळजवळ खूप वर्ष माझं असं चित्र राहिलेलं आहे. त्याच्यातले इफेक्ट्स हे पकडलेत आणि मग हे चित्र बनवले त्या ओघळ आलेल्या रंगांमध्ये. आता ह्या चित्रामध्ये त्याच्यापेक्षा वेगळं टेक्स्चर आहे. इथे ओपेक रंग जास्ती आहेत, तिथे ट्रान्सपरंट जास्त होते, इथे ओपेक आहेत. आणि ते लावल्यानंतर ह्या रेघा काढण्याकरता वेगळ्या तऱ्हेनं ह्या रेघा खरवडलेल्या आहेत. म्हणजे थिनरचा वापर करून त्या रेघ असलेले रंग खरवडलेत म्हणून ह्या रेघा उमटल्यात. हे रंग लावलेले नाही आहेत, उभ्या रेषा आहेत त्या लावल्यात. तर असं ओपेक आणि ट्रान्सपरंट असं काम आहे. आणि म्हणून हे इथे जे सगळं नंतर केलंय हे भरीव काम केलेलं आहे, म्हणजे ओपेक असं. असे दोन तऱ्हेचे वेगळे टेक्स्चर्स आहेत. मग ह्या इथे काय केलं मी की इथे थोडंसं उठावाचं काम केलंय ह्याच्यावर. पहिल्यांदा हे सगळं प्लास्टरच्या रेघांचं काम आधी करून घेतलंय हे असं सगळं.
आणि नंतर मग ते कंपोज केलंय. त्याच्यामध्ये काही मिनिएचर्सचे हे फॉर्म्स टाकलेत. मिनिएचरमध्ये छोटी झाडं असतात, पानं असतात मुद्दाम काढलेली, किंवा हे पक्षी असतात तसे केले. आणि मग हे पुन्हा जे काही टेक्स्चर आहे ते ओपेक कलर्सनी कंपोज करून टाकले आणि म्हणून हे असं निसर्ग चित्रण तयार झालेलं आहे. उभं असं खाली पाण्याचा थोडासा भाग आहे, पण हे सगळं डेकोरेटिव्ह काम केलेलं आहे ह्याच्यामध्ये जास्त. प्रत्येक ठिकाणचं वेगवेगळं आहे. काही ठिकाणी आपोआप आले, काही ठिकाणी मुद्दाम केलंय. आता ह्याच्यामध्ये एक रागमाला केली होती, त्यातलं पेंटिंग आहे. तर पावसाळी असा एक इफेक्ट द्यायचा होता म्हणून हे कलर स्कीम ठरवलेली आहे. ह्यात पण उठावचं काम आहे आणि ह्याच्यात मोटिव्स वापरलेत. आत्तापर्यंतच्या दोन चित्रात मोटिव्स नव्हते, थोडे होते पहिले एका ह्याच्यात. आता ह्याच्यात मुद्दाम वापरले ते. म्हणजे पावसाची कशी हुरहुर असते, मोराची जो जोडी, इथे हे ह्यांना पाठवणी चाललेली आहे त्याच्यातली हुरहुर, इथे हे कावड घेऊन चाललेला दूध दुभती, इकडे पण असंच चाललेलं आहे, दूध दुभतं असं वातावरण. त्यामुळे ही एक मेघमल्हार अशा रागाचं प्रतीक असावं असं मला वाटतं. मग आता इकडे हां, आता इथे काय केलं, इथे हे पहिल्यांदा कॅनव्हास खाली टाकला जमिनीवर आणि नंतर त्याच्यावरती हे रंग असे उडवले फटाफट. रंग घ्यायचे, जराशी थोडासा त्याचा काहीतरी लिक्विड घ्यायचं त्याच्याबरोबर मीडियम, आणि ते टाकायचे. असे मी ह्याच्यावर आधी सगळीकडे टाकून घेतलं आणि नंतर उभं झाल्यावर ह्या बारीक बारीक रेघांनी माझी ही वनश्री मी तयार केली. मग या वनश्रीतून इकडे कोणतरी चाललंय, वारे सुटलेत त्याचे फटकारे मारले, ढगांचे असे जराशी जांभळट कलर घेतले, म्हणजे मग असं थोडंसं वादळी वातावरण असावं असं मला वाटलं, म्हणून मी ही अशी ही स्कीम तयार केली. हे एक वेगळं चित्रण आहे. खरे ना. आता आपण पुढे जाऊया. आता ह्याच्यामध्ये मुद्दाम केलेलं कॉम्पोजिशन आहे. हे कमळं, हे मध्ये हे टेक्स्चर हे आधी काढलंय, हे आधी काढलंय आणि मग नंतर ही कमळं आणि त्यांचा हा फ्लो पाण्याचा असा मुद्दाम घेतला आहे. कमळ हे आपल्याला मनाला शांतता देणारं असं कमळ फुल असतं. आणखीन बुद्ध बुद्धाची पण ती प्रतिमा मानतात. म्हणून मला हा असा कंपोजिशन वाटलं की हे चित्र बघितल्यावर मनाला अशी शांतता वाटावी आणि त्याच्याकडे बघत राहावं, असं कंपोजिशन आहे. आता ह्या चित्रामध्ये काय केलंय, असंच मगासारखंच थोडेफार रंग उधळलेत, परंतु ह्यातले जे कॉम्पोजिशन आहे ना ते आपोआप आलेलं आहे. म्हणजे मला म्हणता म्हणता इथे पायऱ्या काढाव्याशा वाटल्या, इकडे खाली पाण्याचा काहीतरी इफेक्ट आलाय असं वाटलं, हे आकाशातले रंग वाटले आणि मग हे मी बारीक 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 असं काम केलं. ह्या डेकोरेटिव्ह कामामुळे मग ह्या चित्राला असं जास्त महत्त्व आलं.
म्हणजे ते असं जराशी आपल्या मनाच्या जवळचं वाटतं चित्र. असं हळूहळू हळूहळू भरत भरत गेलेलं आहे. भरतकाम करावं तसं म्हटलं तरी चालेल, असं भरत कर भरत भरत गेलेलं हे चित्र आहे. ह्याचा एक व्हिडिओ पण मी टाकते, म्हणजे मग ते पण दिसेल. हे मागचं जे आहे ना, हा कॅनव्हास मी आता माझं फर्स्ट फिलिंग आहे. म्हणजे हे मी रंग उधळलेत बघा. आता हे असे वाटेल तसे रंग टाकलेले आहेत. आणि कंपोज कसा करायचा आहे, साधारण मी आकृती आखून ठेवली. म्हणजे काय, जागेचं विभाजन, जागेचं विभाजन करून ठेवलंय. त्याच्यामध्ये आणखीन खूप फरक होतील आणि ते आणखीन काहीतरी त्याच्यातनं वेगळं असं कॉम्पोजिशन तयार होईल. तर ही अशी स्टेप बाय स्टेप चाललेली माझी पेंटिंग असते. ह्या दोन्ही चित्रांची मीडियम्स वेगळी आहेत, म्हणजे रिलीफ आहेत. ह्याच्यामध्ये मी गणपती केलाय, आता गणपतीचे दिवस आलेत आणि माझ्या स्टाईलनी ह्याच्यात कॉम्पोजिशन्स केली आहेत आणि जूट, इनॅमल्स आणि रेझिनचं काम असं सगळं एकत्र केलंय आणि कॉम्पोजिशन केलंय. तर टेक्स्चर्स आहेत ती महत्वाची आहेत. ह्याच्यामध्ये एक त्याच्या वळ्या वगैरे टाकून असं एक मी स्टाईल वापरते तशी केलेली आहे आणि त्याला एक ग्लॉस दिलाय. अशा तऱ्हेची ही दोन्ही वेगळ्या टेक्स्चरमध्ये चित्र आहेत.
आपल्या आयुष्याचे अनेक रंग आणि पोत सांभाळत तसेच निसर्गाचे विविध रंग आपल्या पेंटिंग या माध्यमातून आपल्यासमोर आणणाऱ्या शोभा पत्की यांच्या हा मुलाखतीचा भाग आहे. हा भाग तिसरा असून पुढील अधिक भागात आपण अधिक जाणकारी त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या पेंटिंगबद्दल घेणार आहोत. धन्यवाद.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा।